सह्याद्रीच्या पर्वतरांगा, दऱ्याखोऱ्या, दुर्गम भाग, डोंगराळ भाग या भागामध्ये राहणाऱ्या लोकांचं जगणं कसं आहे, या लोकांच्या जगण्याच्या कथा काय, या समजून घेण्याच्या जिज्ञासापोटी आम्ही ही भटकंती करायला सुरुवात केली. आणि मग भटकंती करत असताना असं लक्षात आलं की आपण डोंगराळ भागामध्ये जायचं आणि त्या डोंगराळ भागामध्ये जाऊन त्या वाड्या वस्त्यामध्ये, दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या माणसाचं जगणं समजून घ्यायचं. त्यांचं जगणं कसं आहे, त्यांच्या जगण्याचे प्रश्न काय आहेत, ते दैनंदिन जीवन कसं जगतात, या सगळ्या प्रश्नांना आपण समजून घ्यायचं. या हेतूपोटी आम्ही भटकायला सुरुवात केली आणि मग डोंगराळ भागामध्ये भटकायला सुरुवात झाली. आणि हीच भटकंती करत असताना आम्ही पुण्यापासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खानू या गावाच्या परिसरामध्ये आलो आणि खऱ्या अर्थानं वेल्हे तालुक्यातील या वाड्या वस्त्यामध्ये असणाऱ्या काही माणसांशी आम्ही भेटलो आणि त्या माणसांशी भेटल्यानंतर त्यांना त्यांच्या जगण्याच्या कथा आम्ही विचारल्यात, त्यांच्या जगण्याचे प्रश्न विचारले आणि मग आम्ही त्यांचं जगणं समजून घेण्याचा प्रयत्न केला.
काय सांगायचंय तुम्हाला? अहो, इष्टी नव्हती, आता किती दिवस झाले इष्टी नव्हती. माणसं थंडी तापाने फणलली होती. मला स्वतः 4 दिवस थंडी ताप आला होता. तर त्या गोळ्या गाडीवर गोळ्या तर गाडी ती सरकारी, त्याच्यावर गोळ्या आम्ही साठवून ठेवतो, त्या खात. काही सोय नाही. इष्टी आली तर माणसाला सोय आहे, नाही तर जगणंच मुश्किल आहे. आता दोनच गाड्या आहेत, एक पावळे तिथं आहे आणि एक आमच्या तिथं नानाची गाडी आहे. तिला बी ड्रायव्हर असला तर जायचं, नाही तर ते पावळेचे ते दादे आहेत, त्यांनी नेली तर काय इलाजच नाही.
संघर्ष म्हणजे असं आमच्या वाट्याला येतोय की जेणेकरून सरकारच्या माध्यमातून कामं तर होता येतच आहे, पण कामांचा फायदाच नाही आम्हाला. म्हणजे त्या कामांचा फायदा नाही आम्हाला. रोड पण नाही ना, पाणी दिलं ते पाणी प्यायला नाही आणि जी काही सुविधा आहे ते आम्हाला जायला दळणवळणाची सुविधा आमची नाहीच आहे. आम्हाला इथून रातभर चालावं लागतंय आणि माणगावला एसटी जाऊन पकडायचं, एसटी पण कधी कधी बंदच आहे, असा विषय आहे. लाईट आहे असूनही फायदा नाही, म्हणजे हाय लाईट <laughs> चालतच नाही. वाऱ्याने हव्याने हा ते काय त्याचे ते हमेशा दिवस जाणार, हे होणार, ते होणार, सारखी तुझी लफडी तक्रारच असते. आणि आम्हाला ती याची लाईट, सोलरची लाईट दिली होती, पण ते मग आता 4-5 वर्ष झाली, आता ते बाद होऊन बसली.
दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेल्या आणि दुर्गम खेड्यामध्ये राहणाऱ्या, डोंगराळ भागामध्ये राहणाऱ्या माणसाचं जगणं कसं आहे हे आपल्याला जोपर्यंत आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला त्यांचं जगणं समजू शकत नाही. खऱ्या अर्थानं जोपर्यंत आम्ही या ठिकाणी आलो नव्हतो तोपर्यंत आमच्या देखील त्यांच्याकडे बघण्याच्या कल्पना थोड्याशा वेगळ्या होत्या. परंतु जेव्हा वास्तवदर्शी आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचतो त्यावेळेस आपल्याला त्यांच्या जगण्यातलं दुःख, त्यांचा संघर्ष, त्यांचं दैनंदिन जगणं या सगळ्या गोष्टीचा उलगडा आपल्याला त्यांच्याकडूनच होतो.
आता इकडे पाऊस पडला ना तर आमची सोय नाही आणि त्याच्यात लाईट बी नाही आम्हाला. आणि खाली जायचं म्हणलं तर गाड्या गोड्या नाही, इष्ट्या बंद आहेत सगळ्या. तिथून आजारी माणूस पडलं त्याची न्यायची सोय नाही. परत आता मी 5 दिवस झाले आले, माझी काय जायची सोय नाही. पोराला फोन केला, बाबा गाडी घेऊन ये मला न्यायला. मला इकडे पाऊस पडतोय, मला सोय नाही. आणि गाडी करायची म्हणली तर 10,000 रुपये जायचं 5, यायचं 5,000 रुपये, 10,000 रुपये जात्यात. मी काय करू म्हणला, मुलं आहेत त्या हॉस्टेलला टाकलेली असतात, तिकडेच खा बाबा, तिकडेच राहा. इथून का कुणाची मंजुरी करायची तेव्हा ती खानावळ भरायची यांची. आणि आज लाईट नाही आणि पावसाचं आता 6 महिन्याचं आम्हाला वर्षाचं 6 महिन्याचं भरून ठेवायला लागतं धान्य. तुम्ही जर कामाला बोलावलं तिकडे जायचं, तिकडे 2 दिवस काम मिळेल, ते पैसे आणायचं, तेव्हा घरातलं भागवायचं.
हा बस.
एखादं मूल आजारी पडलं तर अचानक नसताना काहीतरी मध्येच घटना घडती, मरण पावतं, सर्प चावला आणि त्याला जर उचलून नेला आणि उलटी म्हणजे उलटी म्हणजे ढाळवंटी झाली मध्येच रस्त्यात, तर तो माणूस असे 2-3 वर्षापूर्वी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहे. आणि इकडे काय या दुर्गम भागात कोण लक्ष टाकत नाही आणि भाग असा पडतो. आणि आता कुठं एसटी चालू झाली तर एक दिवस येते तर 15 दिवस येत नाही. आणि ते एसटीच्या आशावर आहो तर एसटीचं काय नापत्याच होतो. मग आता अडचण नेण्याची काय करणार, तर माणसाला पोच कसं जागेवर करायचं. त्याच्यामध्ये काय घटना अशा मरण पावतात, कोण काय होतं काय होतं. एखादा वडा भरला, आता वडा आहे नाला, तो नाला जर भरला तर जनावरं वाहून जातात किंवा एखादा व्यक्ती वाहून जातो. म्हणजे अशा बऱ्याचशा घटना घडतात. इकडे काय कोण लक्ष टाकत नाही. हे आता मंत्री बिंत्री काय असे जागेवर बसून काहीतरी आपलं सांगतात, मतदानाच्या पुरतं तेवढं घेतात आणि इकडे लोकांची लई बेकार परिस्थिती आहे.
गावामध्ये कोणत्याही पायाभूत सुविधा नाही, गावामध्ये हॉस्पिटल नाही. रात्री अपरात्री कोणाचं दुखायला लागलं तर पानशेतपर्यंत, बरोबर ना आजी, पानशेतपर्यंत हॉस्पिटलला त्या माणसाला घेऊन जावं लागतं. बरं, पानशेतपर्यंत आजारी माणसाला घेऊन जात असताना जाण्यासाठी दळणवळणाच्या कोणत्याही सुविधा नाही. गावातून प्रत्येक दिवसाला फक्त एकच बस असते, बरोबर ना?
आणि ती एक बस कधी 4 दिवस असते तर कधी 4 दिवस नसते. दळणवळणाची अशी साधनं नाही, पायाभूत सुविधा नाही. कधी पाऊस आला तर 4-4 दिवस गावामध्ये लाईट नाही. अशा पायाभूत सुविधापासून वंचित असणारे ही सगळी आपल्या डोंगराळ भागातील मंडळी, त्यांचंही एक जगणं आहे. काही माता माऊल्यांनी, काही आज्यांनी त्यांच्या बाळातपणाचे किस्से सांगताना सांगितलं की त्यांची जी 4-4, 5-5 बाळातपण झाली आहे ती बाळातपण सुद्धा गावामध्ये झाली. खरं तर डोंगराळ भागामध्ये राहणाऱ्या माणसाचं आकर्षण आपल्या प्रत्येकालाच असतं, परंतु डोंगराळ भागामध्ये राहण्याचं आकर्षण असणं वेगळं आणि डोंगराळ भागामध्ये जगणं वेगळं, बरोबर ना आजी? कारण त्या भागातला त्रास, तिथे जगत असताना त्यांचा संघर्ष, तिथल्या वेदना ह्या फक्त त्यांनाच माहिती आहे. काही काही माता माऊल्यांनी तर सांगितलं की एकदा का पावसाळा सुरू झाला की आम्हाला खाली जाताच येत नाही, म्हणून पूर्ण पावसाळ्याभराचं राशन आम्हाला एकदाच घेऊन यावं लागतं, कारण परत परत शहरात जायचं आणि शहरात जाऊन त्या जाण्या येण्याचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ते परवडणारं नाहीये. आणि म्हणून पूर्ण 4 महिन्याची तयारी निशीच आम्हाला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. शहरामध्ये राहून डोंगराळ भागातील लोकांबद्दल समजून घेणं एवढं शक्य नाहीये. जेव्हा अनवाणी सह्याद्रीच्या पायवाटा तुडवत तुडवत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो त्यावेळेस त्या रस्त्यातूनच आपल्याला त्यांचा संघर्ष दिसतो.
सगळ्या संकटाला तोंड देऊनच करायचंय, पावसाला तोंड देऊनच जगायचंय, वाऱ्याला, हवाला, तुफानाला तोंड देऊनच जगायचंय.